सोशल मीडियावरती आपला खासदार म्हणून एक टॅग लाईन सुरू आहे त्या संदर्भामध्ये काय तुमचं मत आहे नक्की कार्यकर्त्याची भावना जाणून घेऊन आपण काय निर्णय घेणार आहात सध्या मी व माझ्या कुटुंबातल्या सदस्य माडा मतदारसंघातील जनतेच मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही गावभेट दौरा आयोजित केलेला आहे त्या जन्मांना आम्ही जाणून घेतो त्याच पद्धतीनं आमचे नेते रामराजे नायक निंबाळकर साहेब आणि विजय श्रीमंत पाटील साहेब हे दोघं काय तो निर्णय करतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य हे दोघं ठरवणार आहेत प्रदीर्घ राजकीय अनुभव असलेले दोघंही व्यक्ती आहेत त्या सगळ्या गोष्टी ठरवतील काय करायचं काय नाही दादा तेव्हा राष्ट्रवादी निघले तेव्हा हो, दादा त्यांच्या पवार साहेबांसोबत जाते आता त्यांना चिन्ह बदलून तुतारी आली मोहिते कुटुंब त्यांच्यासोबत सोबत असेल काय मला बाकीच्या कोणत्याही विषयावरती भाष्य करायचं नाही आता सध्या मी सगळ्या लोकांचे जन्मभावना काय याच बोलायचा प्रयत्न करतोय आणि ते दादांच्या रामराजे साहेबांच्या कानावरती करतोय आताच्या बैठकीमध्ये सुद्धा आपण तुतारी चिन्ह घेऊन निवडणूक लढवा असं कार्यकर्त्याचं काही सरपंचाचं मत आहे त्या संदर्भामध्ये आपण असा काही विचार केला का की भविष्य काळामध्ये मग सांगितलं आमचे नेते विजयसेमते पाटील साहेब आणि रामराजे साहेब दोघं निर्णय घे